मजदूर वाले आज सुबह को मेरा भाई छाती में चमक मारी बोलकर दवाखाने कर लेकर आया मैं सिविल हॉस्पिटल को।
हां. हां.
लाने के बाद फिर डॉक्टर क्या करा, ऐसी ऐसी काढ़ा उसकी कुछ भी नहीं हुआ बोला। फिर दो गोली खिलाया, दो इंजेक्शन दिया, कुछ भी नहीं हुआ बोला।
हां.
उसके अलावा बीपी एक सौ अस्सी एक सौ नब्बे हुई।
हां.
उसके बाद एडमिट करने के बावजूद भी उन्होंने क्या बोला, बड़े डॉक्टर नहीं है, नौ साढ़े नौ को तुम आ जाओ करेंगे एडमिट बोला। फिर मैं घर को लेकर गया। घर को ले जाने के बाद उसको ज़रा उल्टी हुई। उल्टी होने के बाद उन्हें घर में ज़रा सोया, फिर झटका आया, फिर उसका आंग पूरा ठंडा होना फिर हुआ। फिर मैं यहाँ लाया, यहाँ लाने के बाद <clears throat> सांस चल रही थी, डॉक्टर उसको पुश करे। पुश करने के बाद फिर वो इसको बुलाओ उसको बुलाओ बोल को बोले। फिर वो डॉक्टर जो था मेरे भाई को इंजेक्शन दे दो, उन्हें कहाँ गया कि निकल कर गया, बड़े डॉक्टर कौन भी नहीं थे सुबह में। तो इसके बावजूद मेरे भाई का मैयत हुई, मेरे भाई का गुनाहगार वो डॉक्टर रहेगा। और जब तक वो डॉक्टर को अटक नहीं करेंगे जब तक मैयत नहीं ले जाता यहाँ से।
नमस्कार, मी खालिद मन्यार, प्रहार जनशक्ती पक्ष शहर कार्याध्यक्ष. आज सोलापुरात सिव्हील हॉस्पिटल एक दुःखद घटना घडलेली आहे. गॉस मजदूरवाले यांचा निधन झालेलं आहे. निधनाचं कारण एकमेव डॉक्टर जे सकाळी सहा वाजता जे डॉक्टर होते त्या डॉक्टरने अलगर्जीपणामुळं यांचं निधन झालेलं आहे. ॲक्च्युली एकशे साठ बी पी असताना पण डॉक्टर ॲडमिट करून न घेतले, एकशे सॉरी एकशे ऐंशी असताना पण एकशे ऐंशी एकशे वीस असताना पण डॉक्टरांनी ॲडमिट करून
एक सौ ऐंशी एकशे ऐंशी एकशे नव्वद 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 एकशे ऐंशी एकशे नव्वद एकशे नव्वद.
एकशे ऐंशी एकशे नव्वद असताना पण डॉक्टरांनी ॲडमिट न करून असंच पाठवून दिले. त्यांना दोन इंजेक्शन दिले. चुकीच्या उपचारामुळं आज ते गॉसचा मृत्यू झालेला आहे. त्या दोषी डॉक्टरवर कारवाई जेव्हा पण होत नाही तोपर्यंत आम्ही प्रहार संघटना इथंच खाली बसून आम्ही आंदोलन करणार आहे. जेणेकरून शासनाने एवढं मोठं लाखो रुपये खर्च करतात, डॉक्टर एक एक डॉक्टरांना तीन तीन लाख रुपये पगार आहे, याला लाज वाटायला पाहिजे. तुमच्या घरात जर व्यक्ती जर मयत झाली तर तुमच्या तुम्हाला कळालं असता. आज आमच्या घरावर झालं आहे, उद्या कुठल्याही गरिबांना होऊ नये त्यासाठी प्रहार संघटना रस्त्यावर उतरून आंदोलन करत आहे. या यापुढे जर अशी घटना घडली तर तुम्हाला मारल्याशिवाय प्रहार संघटना गप बसणार नाही. तुम्हाला या माध्यमातून सांगतो, जेवढा लवकरात लवकर यांच्यावर गुन्हा दाखल होत नाही तेव्हा पण प्रहार संघटना उठणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आमच्या लोकजनसेवा चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.